आणि त्याचबरोबर व्यासपीठावरती उपस्थित असलेले काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे या तालुक्याचे माजी आमदार रमेशभाई असतील, जिल्हाध्यक्ष बारकाशेठ बने साहेब असतील, परंतु पक्ष फुटल्यानंतर ज्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये या सगळ्या मंडळींच्या सोबत आपण जे काम सगळ्यांनी केलंय त्या कामाचा प्रत्ययही आज आपल्याला पाहायला मिळतोय. आणि खऱ्या अर्थाने आपण तळागाळातली राष्ट्रवादी पुन्हा एकदा पवार साहेबांच्या सोबत आणली याचा प्रत्यय सुद्धा आज आपल्याला या सभेतून पाहायला मिळत आहे. आज पवार साहेबांच्या मुळे आपल्याला अनेक गोष्टी मिळाल्या, पण हे मिळून सुद्धा आपल्यातले काही जण ज्यावेळी पक्षातून बाजूला गेले त्यावेळी एक प्रकारची पोकळी तयार झाली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी मिळून पुन्हा एकदा चिपळूण तालुका असेल, रत्नागिरी जिल्हा असेल, या ठिकाणी हा पक्ष मजबूत करण्यासाठी जे काम करतो आहोत त्याला आशीर्वाद देण्यासाठी आज पवार साहेब स्वतः या ठिकाणी आलाय. हे आपल्या तुम्हा आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांचं भाग्य आहे. साहेब, या ठिकाणचे अनेक प्रश्न आहेत. आज कोकणातल्या येताना रस्त्याची दुर्दशा आपण पाहिली आहे. याबरोबरच हायवेचा प्रश्नाच्या बाबतीत सुद्धा आपल्याला चांगली कल्पना आहे की पुणे मुंबई हा महामार्ग आज अद्यापही गेले 17 वर्ष झाला पूर्ण झालेला नाही. साहेब, हा कनेक्टिव्हिटीचा प्रश्न आणि रोजगाराचा प्रश्न ही खरी आमच्या कोकणाची मुख्य समस्या आहे. साहेब, आम्ही रोजगाराच्या माध्यमातून वाशिष्ठी डेअरी उभी केली आणि या वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून काम करताना लक्षात येत आहे की गेल्या 10 वर्षात कोकणातल्या आमच्या तरुणांना कोणत्याही प्रकारचा रोजगार उपलब्ध नसल्यामुळे आज आमच्या तरुणांना हाताला काम नाही, काय करायचं हा मोठा प्रश्न इथल्या तरुणांना भेडसावत आहे. आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमचे तरुण इकडे उपस्थित आहेत, पण साहेब यांचं भविष्य अंधकारमय आहे. कारण जे कारखाने या अगोदर आले त्या कारखान्यांच्या मध्ये आता नोकर भरती होत नाही, त्या कारखान्यामध्ये आता कंत्राटी पद्धतीने भरती होते आणि नवीन कुठलाही प्रकल्प आजपर्यंत कोकणासाठी आलेला नाही. आमची या दृष्टीने मागणी आहे साहेब, आपण असताना 3-3 MIDC आज आमच्या जवळ आहे. आज लोटे परशुरामची MIDC आहे, खेरडीची MIDC आहे, खडपोलीची MIDC आहे, पण साहेब या MIDCच्या बाबतीत नंतरच्या काळामध्ये लक्ष न दिल्यामुळे अनेक कारखाने बंद अवस्थेत आहेत, अनेक जागा या बंद कारखान्याने अडकवलेल्या आहेत. आमचे नवीन तरुण उद्योजक काम करू इच्छितात, पण या सगळ्यांना काम देण्यासाठी या सगळ्यांना जागा जो आम्ही उपलब्ध करून देऊ शकत नाही. ही जरी मंडळी आज काम केली तरी त्या मंडळींच्या माध्यमातून गरजेचं आहे आणि तो आज हात पाठीशी देण्यासाठी आज आपण इथे उपस्थित आहात, हे आमचं सर्वांचं भाग्य आहे. 2 दिवसांपूर्वी या ठिकाणी अगोदर सभा झाली, आमच्या काही मित्रांनी त्या सभेचा अभूतपूर्व सभा म्हणून उल्लेख केले. आता त्यांना मी विचारेन की ही आजची सभा तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये लिहिणार आहात? कारण साहेब, हे अशा पद्धतीचं राजकारण करून लोकांना संभ्रमित करण्याचं काम चालू होतं आणि आज आपण येऊन ते दाखवून दिलं की पवार साहेब हा विचार काय आहे, पवार साहेब ही दिशा काय आहे आणि म्हणून आज आपल्या लोकांना त्याची खात्री मिळण्यासाठी आपण या ठिकाणी आलात, हे बरं झालं. अनेकांनी त्यावेळी आमच्यावरती टीका केली, आमच्या संस्थांवर टीका केली, परंतु साहेब, आम्ही 30-35 वर्षाच्या कारकिर्दीत जे काम उभं केलंय ते या सगळ्या लोकांच्या विश्वासाच्या जोरावरती केलंय. हीच आमची संपत्ती आहे आणि आता तर तुमचा आशीर्वाद पाठीशी आहे. त्यामुळे आम्ही फक्त मी एवढंच सांगेन की या सगळ्या मंडळींना की आपण आपलं काम करा, आम्हाला उडवून टाकण्याची भाषा करू नका, कारण आमचा बाप इथं बसलेला आहे आणि आता ते कुणाला यापुढे शक्य होणार नाही. आणि एवढंच बोलून आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की ज्याच्यासाठी पवार साहेब आज महाराष्ट्रभर फिरतायत, ज्या स्वाभिमानासाठी, भविष्याच्या लढाईसाठी पवार साहेब जे तुमच्या आमच्यासाठी आज जे रात्रंदिवस मेहनत करतायत, त्या महाराष्ट्राच्या भविष्यासाठी, स्वाभिमानासाठी पवार साहेबांना साथ देण्यासाठी तुम्ही आम्ही या पुढच्या काळात पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहून या महाराष्ट्राचं उद्याचं भविष्य घडवण्याचं काम करायचं आहे, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले, त्याचबरोबर आमच्या महाविकास आघाडीचे सुद्धा पदाधिकारी गेले कित्येक दिवस चांगल्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात जे काम करतायत, या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि साहेब, या पुढच्या काळात आपण जी जबाबदारी द्याल ती जबाबदारी प्रामाणिकपणे या लोकांसाठी पार पाडण्याचा शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.